पाच तास रंगलेल्या टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेचा अंतिम सामना शनिवारी झाला. हाय व्होल्टेज झालेला सामना भारताने जिंकताच सर्वत्र एकच जल्लोष झाला. भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यातील शेवटच्या चेंडूपर्यंत रंगलेल्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा सात धावांनी पराभव करत टी ट्वेंटी विश्वचषकावर भारताने आपले नाव कोरले. त्याक्षणी कोल्हापुरात प्रचंड जल्लोष सुरू झाला. छत्रपती शिवाजी चौकात आतषबाजी करत पन्नास फूट लांबीचा तिरंगा फडकावत तरुणांनी विजयोत्सव साजरा केला. तरुणांचे जथ्थेच्या जथ्थे छत्रपती शिवाजी चौकात जमले होते. बिंदू चौक, शिवाजी रोड, भाऊसिंगजी रोड गर्दीने फुलले होते. कोल्हापूरकरांनी दोन हजार चोवीसची दिवाळी साजरी केली. सामना जिंकताच सर्वत्र फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करत दुचाकी, चारचाकी वाहनातून तिरंगे, भगवे ध्वज घेऊन वाहनांच्या हॉर्नसह टाळ्या, शिट्ट्या वाजवत शेकडोंच्या संख्येने तरुण छत्रपती शिवाजी चौकात जमा झाले. गर्दीमुळे लोकांचा उत्साह द्विगुणित झाला होता. अख्खे कोल्हापूरकर रस्त्यावर उतरले होते. कोल्हापुरातील प्रत्येक भागात चौका चौकात लहान मुले, तरुण, महिला जल्लोष करताना पाहावयास मिळत होते. कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, माझा महाराष्ट्र, कोल्हापूर.